काय येते तुले? आता गाऊनच घालत जाते, जाय तिकडे.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि आज आम्ही व्हिडिओ काढणार आहे आणि तो पण कसा? गाऊनवर. आज माझी सासूबाई एक काळ होता मला गाऊन घालायला मनाई करे, पण आज माझ्या सासूबाईला गाऊन घालत. <laughs> पहा आता कशी अशी असते. आता आम्ही काढून आलो व्हिडिओ, ते कोणती रील नाहीच म्हणे, मी गाऊनच नाही घालत म्हणे रेश्मा, गाऊनच नाही घालत. पण आज घालायला लावला गाऊन आणि त्याच्यावर हा गॉगल.
गॉगल.
हा, कशी दिसते सासूबाई? तर माया गॉगल राहिला ना, माया गॉगल कुठे? इथंच तो होता माया गॉगल. हा, आता आम्ही दोघी सासू सुना काढणार आहोत हिडो. हिडो काय काढणार आहे?
हिडो.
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 आम्ही दोघी जण हिडो असं असं करायचं. यो यो गुरु करते असा, हे असं, हे असा दोन्ही यो. चला, आता आम्ही काढणार आहोत रील. तर रील नक्की पहा आणि कशी वाटली कशी नाही नक्की सांगा. ठीक आहे, चला. एक, दोन करा. एक, हा, दोन.
एक.
मग असं एक, दोन करा असं.
एक.
अन दोन. पहिले असं करा, एक, दोन, एक, हा, दोन आणि कंबर.
एक.
एक, दोन. पहिले दोन वेळा हे असं करा. वन, टू, थ्री, स्टार्ट करा असं. हा, एक, दोन, मग हे असं एक अन दोन.
एक, एक,
अजून असं मग एक अन दोन, एक अन दोन.
एक, दोन.
हा, ठीक आहे, जमलं? करा बरं आई. वन, टू, थ्री, स्टार्ट. एक, दोन, एक, दोन करा. एक, दोन, एक, चार. हा, एक, दोन, तीन, चार. आणि आज आताच आमची एक रील बनवणं झाली, तुम्ही पाहिली की नाही नक्की सांगा आणि कशी वाटली ते पण सांगा. आणि आज आई करत आहे भाकरी. आज पाहू त्याच्या हातावरच्या भाकऱ्या. मला तर काही येत नाही हातावरची भाकरी. आता पाहू आई काय करून आली. आई, काय करू राहिले तुम्ही?
भाकरी टाकतो ना आता, तुला करायला लागते भाकरी.
मला नाही येत ना हातावरची भाकरी.
आता भाकरी कर, मी शिकवतो तुले.
आई, मला भाकरी नाही येते, तुम्हाला माहित आहे ना, हातावरच्या नाही येत, मी लाटून करतो. हा.
तुला हातावरच्याच करावं लागेल बाई भाकरी.
मला येतच नाही ना भाकरी.
येते, असं काय येत नाही?
पहिले घेतलं, काय घेतलं तुम्ही मला पहिले सांगा, पहिले काय घेतलं?
अंदन घेतलं, अंदन ठेवलं, अंदन घेतलं, अंदन खोरून राहिले आता हे.
मीठ नाही टाकलं काय?
नाही, मीठ नाही.
मग मीठ नाही टाकत ना तुम्ही.
हा, मग आता काय झालं, मीठ टाकून देतो ना बाई, टाकतो ना मी, पण तुला भाकरी शिकवतो मी.
मी तुम्हाला किती वेळा सांगितलं?
कसं कसं तुला भाकरी येत नाही, काय शिकलो ते आई बाबांना?
मला ऑफिसला जाणं ना, ऑफिसला.
ऑफिसला जाणं, ऑफिसला येणं.
असं सासू करते, सून पाहिजे.
आता तुम्हाला मी तुम्हाला किती वेळा सांगितलं होतं, आई भाकरी करताना मीठ टाकत जा, मीठ टाकत जा.
का गव्हाचं पीठ होय का?
अहो इथं बाई, भाकरी मग तुमच्या हातच्या कशा मग अशा गरम गरम तशाच खाऊ वाटतं.
हो, बरं.
तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा की हातावरच्या भाकरी कशा करत असते.
हातावरच्या भाकरी कशा करत होय, इकडून शिकवतो. हे अंदन खोर, अशी अशी खोर अशी.
मी करू?
हो.
अरे बापा.
हो, मग.
द्या.
खोर पटपट अशी. भिवू नये गं, गरम नाही आहे काही, थंडच आहे.
हो सर.
आताही जगल्याचा काही खरंच फरक नाही पडत.
ओ बाई, गरम गरम आहे ना?
मग आज जाईला काय बाई आमची बापा पोरग म्हणून बायको <laughs> जायला म्हणून बापा चुलीपाशी.
तुमचं पोरग काही नाही म्हणा, तुमचं पोरग म्हणा बरं झालं बाप्पा जैली हे.
हो नाही हो बाई.
आ.
गुरुची मम्मी वस्तू.
<laughs> माझ्या गुरु म्हणा, मम्मी तुला काय झालं?
हो.
मम्मी तुला काय झालं? गुरु म्हणा, मम्मी तुला काय झालं? तू तो न मारलं म्हणते, तो न मारलं.
आईनं मारलं.
आईनं नाही, पप्पानं मारलं काय म्हणते. आणि मग तिथं जाते आणि जे हातात घेईन ते उचलून फेकून देते आईच्या अंगावर.
हो, फेकून मारते.
का हो? बरोबर ना?
बरोबर.
तू काही प्रश्न विचार ना. बरं आई, मला एक सांगा, तुमचं पोरग गोरं काय ना झालं एवढं?
मै पोरग तसंच गोरा आहे.
बापा कुकू, हे पोरग कुकून गोरा आहे तुमचं, मला सांगा बरं.
बाप किती गोरा आहे.
आई,
माय तर डोंबडीच आहे.
बाबा किती गोरे आहे.
हा.
बरं मला एक सांगा आई, बाबाची आई गोरी गोरी होती पूर्ण बाई.
हा. हा.
आणि बाबा कोण काय काय झाले मग आपले?
मग सासरा डोंबळा होता.
<laughs> माय सईले म्हणते व माई आई शाळेतून येते की नाही सई अशी पहिलेच तिचं सावळं चेहरा आहे आणि शाळेतले पोरं माहिती आहे तुम्हाला लेकरं कसे होते, कितीही गोरे असले तरी ते ते टॅनिंग होऊन जाते. माई सई काळी काळी दिसते. हे आई तिला चिडवते, आई म्हणते माय सई किती काळी दिसतस ग तू. सई काय म्हणते, तू काळी आहे म्हणून मी काळी झाली म्हणते. का बाई?
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
हे गरम पाणी नाही घेत का आता?
नाही, जाऊ दे ना.
काहून गरम पाणी आहे? मला गरम याच्यात हात टाकायला लावला तुम्ही. हा असं असते, बदला कसा घ्यायचा असं असते.
घ्या घे आता गरमच घेतो.
नाही हो नाही नाही, गंमत केली. आणि थंड टाकलं त्याच्यात.
थंड टाकलं.
बाई, माझी सासूबाई काही कमी नाही, पण थंड टाकलं त्याच्यात. करा मला आज भाकरी करून दाखवा. आम्ही आता एक मस्त रील काढली झकास. आता मी ते अपलोड झालेली आहे, लोक पाहतील आणि सांगतील आपल्याला. चांगली कर जाई भाकर मस्त कडक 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 कडक.
हो, मला तू शिकव ना.
अहो, मी काय नाही.
मला शिकव. चांगली कर म्हणते आई कडक कडक.
ए बाई. अहो आईच्या हातच्या भाकरी गुईचट लागतं.
मी टाकून बाई रोडगेचे रोडगे ठोकोचे ठोको, खा तर खा, नाही खा तर नका खाऊ.
नाही हो, मस्त करते माझी सासू हातावरची भाकर. मला नाही येत, मी लय प्रयत्न करतो.
सासूले वरत नको देऊ झाडावर.
कोणत्या?
वरत निंबाचे.
लिंबाचे काटे असते ना लिंबाच्या झाडाले.
नाही, निंबाले काटे गिटे नाही राहत, बोरीले राहते काटे.
बोरीले. पण लोक तर हरभऱ्याच्या झाडावर जाते आई.
हरभरे झाडावर, मी निंबाच्या म्हणतो.
लिंबू तोडाले.
हम्म.
पा माई सासूबाई कशी भाकर करते मस्त. दाखवा हो पप्पा आईच्या हाताचं मुवमेंट.
हा हा, क्या भाकर आहे बस. अशीच आमची संगीताबाई स्वयंपाकात हुशार आहे. सविताबाई दोन्ही ननद बाई मायाला.
काहीच नाही सांगायला. तिले काहीच नाही सांगा. आता दोन पैसे घरी सुविधा घरी काय शिजणार काय आणते.
आमची सासूबाई म्हणते, रश्मी माया पोरीकडनं म्हणते मी झिपोट्या ओढू ओढू कामं करून घेऊ म्हणते.
घेऊच म्हणून.
पण माया सुना माया ऐकतच नाही.
सुना ऐकतच नाही.
ओय, शब्द
बरोबर आहे.
शब्द सांभाळून वापरणे बोले तर.
पोरीपासून किती कामं घेतली. ढोरायचं कर बाई, शेण सावळ, भाकरी कर.
आमच्या संगीताबाईनं लय कामं केली. ढोरायचंही करे, आमची तर म्हशी होत्या, ते दुधाचाही उकडा नेत जाय संगीताबाई घरचे.
नाही खरंच नाही नेत जाईना.
म्हणून माहिती आहे की ते अभ्यासात मागं राहिली. मला संगीताबाई सांगते ना, म्हणते हेच कारण कामं खूप होते घरी.
दोन वेळा ऑपरेशन झालं, आलं.
घरी खूप कामं होते. बाबा बाजारात जाय मग दिवसभर, मग काही नाही, हे लहान होते आणि आमचे मोठे दादा मोठे दादाच होते, म्हणजे मोठे दादा मोठे दादाच आहे आमचे. तर ते आता म्हणून संगीताबाई हे लयच करायला लागेल सगळं बिचारी संगीताबाई. पहा भाकर किती मस्त. बाबा काय भाकर केली आहे मस्त. पहा कशी भाकर होते.
आता तुला करावं लागते बाई शेवटली.
मले मला नाही येत नाही, हातावरची नाही येत, लाटून लाटून करतो.
भाकर आलीच पाहिजे. कसंही कर, आम्ही खातो. कच्ची ठेव, पकली ठेव, कशी कर.
पण मला हातावरची नाही येत ना.
हातावरची हातावरची करा लागते. आली कशी येईन कशी मग? काय येते तुले? शेवटली भाकर तुला टाकाच लाग.
अहो आई हात बरं ठीक आहे टाकतो, पहिले करा तुम्ही.
हो कर.
डेंजर काम आहे. माझ्या मम्मीला येते आई मस्त हातावरच्या भाकरी.
त्या मम्मीची नको सांगू वर्गी घे काय करू मी का.
असं कुरकुर भाकर खायला मजा येते.
हा,
वा वा क्या बात आहे.
स्वयंपाक करता करता जेवतो खातो, स्वयंपाक करता करता का दिला पोपडा तर गेलाय मपला.
तुम्हीच तर द्याल ना बोले. अरे असं असते, नाही पचलं ना ते, नाही पचत ते मला पाणी पिऊन.
पोराने दिला तर बहीणच
अच्छा पोराने दिला होता.
हो.
तुम्ही तुमच्या पोराने दिला होता.
हो.
तुमच्या पोराचं ढेरी पा किती आहे, तो पोपळा किती होता.
ढेरी आहे भाऊ, ढेरी.
कोकडे हो ढेरी काय कामाची ते ढेरी, ढेरीचं काय वजन आहे, बिमारीचं घर होऊन राहिलं.
ढेरीचं वजन आहे. बाई लेकर बाई असे तसे नाही आहेत बाई.
म्हणजे आम्ही असं तसं आहो मग.
खाल्ल्या पिल्ल्यानं सरे गयातले नाही पकले, काही कमी नाही केलं माझ्या लेकराईले.
गयातले.
खाऊन खाऊन पिऊन तंगरा.
अहो आई मला नाही येत ना, कर ना तुम्ही.
कर. अशी कशी येत नाही भाकर?
हेट बाई.
करून पाय, हातावरची कर.
हो ना, भिजू तर द्या.
थोडं गरम पाणी काय घेतो बाई?
मग
हात जायतो काय?
तुमचं नाव घेईन मग तुम्हीच हात जायला.
हो मी का जाय म्हटलं तुले बापा हात जाय भाकर टाकून.
आता हातावरची आता कसं करायचं? आता अजून याले फेटू?
पीठ काय नाही सांडवतो?
नाही ते गेलं उडत.
असं कसं याला पाय आहे का पिठाले खाली सांडते.
हे अजून फेटू काय?
हम्म.
हा.
चूर साजरे.
अजून?
हो, पन्नास.
पाणी टाकू?
पण नको टाकू आता जास्त, असं ठेवीन ना.
अच्छा, असं असं नाही पाहिजे ना?
हात कोरडा, हात कोरडं घे.
अच्छा.
काय होईल?
डाळ आलती तुरीची. कशी काय आली तुरीची डाळ?
चांगला चूर मुंडा.
हा ना, चुरूनच तर राहिली.
हो.
अजून किती चुरू?
चिकट आला पाहिजे आणि भाकर चांगली पतली पतली आली पाहिजे मस्त.
तुम्ही तर जाई टाकली, ते कुठे गेली?
आणि बाई बाई जाडी असो का ठोकाई असो, पण तुझ्या हाती बोले पतली खायला लागते आता आज. हातावरची पण लाटू नको टाकू.
अरे रे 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 रे, देवा देवा.
काय अरे अरे देवा देवा.
अरे रे रे.
आमच्या आरशीन बाबा सोन्याचे.
माय घ्या, आता कशी करू?
कर आता.
अशी?
हो.
अशी अशी वाटी.
कर. चाकूले साजरे कर. कशी भाकर येईल मग हे खाली पीठ सांडलं हे.
अशी. घ्या ना.
काय शिकवलं हो बाई त्या मम्मीने तुले? तिला भाकरी नाही येऊन राहिले.
मी ऑफिसला जाऊन.
ऑफिसला जातो काय ऑफिस इथं काय?
ऑफिसमध्ये का भाकरी शिकवी का मला?
मग मी शिकवतो ना.
मग हा, हे अशी.
हो.
मग हे लांबून नाही राहिली ना?
का गव्हाचं पीठ आहे का ते लांबवत?
असं थोपं थोपं. आता पाण्याचा हात घ्यायला लागते की नाही ना?
नाही, आता पाण्याचा हात न घेऊ रे, चिकट चिकट लागन हाताने.
हा, मी पाण्याचा हात जास्त घेतो म्हणून चिपकते.
हात कोरडा, हात कोरडा घे.
हो ना.
पाय कशी भाकर आली मस्त.
आली बाई.
हा, मले भाकरी नाही येत, मले भाकरी नाही येत, अशा कशा भाकरी येत नाही?
आता हातावरच करावं लागेल.
सासू सासरे घरी शिका लागते.
तुम्ही आहे ना मग.
सासू शिकून राहिली ना.
तुम्ही आहे ना मग.
भाकरी हांग नको हालू टटान ठेव बाप्पा.
हे बा.
हा, पाय कशी आली भाकर चोपडी.
आली बाई.
चोपडी पाय. हा, पाय.
आली बाई.
मीठ मीठ टाकले.
मी टाकलो होतं ना.
पाय मस्त भाकरी आल्या काय नाही गं. आता तर मी बशी जरा बायाले सांगत का पाय बसून भाकरी कशा टाकल्या मस्त.
हे नका हे नका सांगू मारू मारू शिकू.
सासून शिकवलं. मारू मारू नाही, चांगलं पेरमान म्हणा.
आई, टाकू काय आता हे?
हो, टाक आता भाकर ताव्यावर.
आली रे बाबा भाकर.
हा, आली भाकर.
आली.
आता कशी आली भाकर?
आली. आली आली.
हाती बेलणं घेतलं तर हा, टाक, टाक गोडं.
टाकू?
टाक. हात जाई नाही का?
हा.
जमलं पाय.
हा, आता.
हा, आता बस, आता शकू दे.
आली भाकर आली.
भाकर.
आली भाकर आली. आता.
चांगलं शकू दे ना, तर शिका लागते. माय बापाच्याच घरून का शिकवणं आलं पाहिजे का सासू सासूच्या घरी येते आपाप, काही सांगा नाही लागत.
आली रे बापा.
आली रे भाकर, हातावरची भाकर आली रे बाबा, अंगठी घालून घेऊ बाई.
आली. हातावरची भाकर आली. आली. तर आज माझ्या सासूबाईंनी मला शिकवली हातावरची भाकर.
आली भाकर.
आणि आपण रील कशी काढली आहे गाऊनवर?
बापरे, एक नंबर.
मधात कुत्राही आला, आई बा हसून राहिली.
कुत्रू आलं म्हणा मी.
तर कोणा कोणाला तुमच्या सासून भाकर शिकवली हे मला सांगा. मी तर काही घरून शिकून नव्हती आली, कारण मला वेळच नव्हता, पण माझ्या सासून मला शिकवली आहे भाकर हातावरती. मी पाटावर याचेच करत जाऊ थोपून. तर असा होता आमचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. मग नाही भेटू आपण.
भेटू आपण.
नेक्स्ट
नक्की सांगा.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.
Bye bye.